आज आपण कोणतीही रेसिपी न करता कोथिंबीर कशी वाळवायची ते बघणार आहोत. तर यामध्ये मी कोथिंबीर वाळवण्याचे तीन प्रकार सांगितलेले आहेत. तर आपल्याला हे तीन प्रकारे कशी वाळवायची आहे आणि वर्षभर आपल्याला ही कशी टिकवायची आहे ते बघायचं आहे. तर उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर मिळत नाही आणि महागाई होते, तर अशा वेळेस तुम्ही ही कोथिंबीर भाजीमध्ये टाकू शकता किंवा कोणत्याही पदार्थामध्ये वापरू शकता. तर आता ही कोथिंबीरीची एक जुडी शेतातून आणलेली आहे. तर ही गावरानी कोथिंबीर आहे. तर गावरानी कोथिंबीरीचे बारीक पानं असतात. अशी बारीक पानाची कोथिंबीर घेतली तर त्याला जास्त वास असतो आणि जाड पानाची कोथिंबीर घेतली तर त्याला जास्त वास राहत नाही. तर ती हायब्रीड कोथिंबीर असते. तर अशा प्रकारची ही गावरानी कोथिंबीर घ्यायची. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता ही कोथिंबीर आपल्याला पूर्ण निवडून घ्यायची आहे. तर आपण ही कोथिंबीर निवडून घेऊयात. तर अशा प्रकारे ही कोथिंबीर निवडून घ्यायची. तर बघा, मी इथे मस्त अशी निवडून घेतलेली आहे. यामध्ये काही कवळ्या काड्या पण ठेवायच्या आहेत, तर त्या काड्याला पण खूप छान वास असतो. आमच्याकडे विदर्भामध्ये याला कोथिंबीर किंवा सांबार पण म्हणतात, तर आम्ही याला सांबारच म्हणतो. तर बघू शकता इथं मी पूर्ण कोथिंबीर अशी निवडून घेतलेली आहे आणि मस्त अशी दोन भांडे भरून आपली ही कोथिंबीर झालेली आहे. साधारण एक किलो प्रमाणामध्ये कोथिंबीर आहे. इथं एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि एक मी इथं दुरडी घेतलेली आहे. तर ही कोथिंबीर आपल्याला या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे याला माती वगैरे काही असली तरी पूर्ण निघून जाते. ही कोथिंबीर धुतल्यावर आपल्याला या दुरडीत टाकायची आहे, म्हणजे याचं पूर्ण पाणी त्या दुरडीमध्ये टाकल्यावर झरून जातं. तर अशा पद्धतीने मस्त स्वच्छ करून ही कोथिंबीर आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे पाणी आपलं कसं खराब झालेलं आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण कोथिंबीर धुवून घ्यायची. पूर्ण कोथिंबीर धुतल्यावर एक सुती कपडा घ्यायचा आणि तो खाली टाकून घ्यायचा आणि त्यावर आपल्याला ही कोथिंबीर टाकायची आहे. तर बघू शकता इथे आपली ही पूर्ण कोरडी झालेली आहे कोथिंबीर आणि आपण आता या कापडावर टाकून घेऊया. कोथिंबीर धुतल्यामुळं याला भरपूर प्रमाणामध्ये पाणी आहे, त्यामुळं आपल्याला ही अशी सुती कापडावर टाकून घ्यायची आणि मस्त अशी बांधून ठेवायची आहे. तर तुम्ही ही रात्रभर पण बांधून ठेवू शकता आणि सकाळी वाळवायला पण ठेवू शकता. तर मी इथे पूर्ण याचं पाणी सुकून घेत आहे. तर आपलं आता हे पूर्ण पाणी सुकवून घेतलेलं आहे. सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि सकाळी सकाळी आपल्याला ही कोथिंबीर कवळ्या उन्हामध्ये वाळवायला ठेवायची आहे. अगदी कडकडीत उन्हामध्ये ठेवायची नाही, नाहीतर त्याचा रंग उडतो, हिरवी राहत नाही. कोथिंबीर वाळवायच्या आधी आपल्याला थोडी जाड कापून घ्यायची आहे, म्हणजे एकदम लांब लांब अशी कापून घ्यायची, जास्त बारीक चिरायची नाही. तर बघू शकता इथं अशी कापून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपण सर्व ही कोथिंबीर कापून घेऊया.
कोथिंबीर कापल्यावर मी इथं एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. तर ही आपल्याला दुसऱ्या पद्धतीने वाळवायची, त्यासाठी काढून घेतलेली आहे. आणि बाकीची आपण अशी ह्या कापडावर छान वाळवून घेऊया. तर बघू शकता इथं बाहेर कवळं ऊन आहे, तर कवळ्या उन्हामध्ये आपल्याला ही कोथिंबीर वाळवून घ्यायची आहे. तर कोथिंबीर दहा वाजेपर्यंत मस्त सुकल्या जाते किंवा तुम्ही उन्हामध्ये ठेवत असाल तर त्यावर एक दुसरा कापड ठेवायचा आणि नंतर ही उन्हामध्ये ठेवायची आहे, नाहीतर त्याचा रंग उडतो, अशी हिरवी राहत नाही. त्यासाठी मस्त सावलीतच वाळू घालायची आहे. तर ही दुसरी पद्धत आपण बघणार आहोत. तर गॅसवर कढई ठेवायची, त्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि ही कोथिंबीर आपल्याला गरम करून घ्यायची आहे. तर ही दुसरी पद्धत आहे. तर बघू शकता ही अशी पूर्ण कोथिंबीर चिमल्या जाते आणि याचं पूर्ण पाणी आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. ही कोथिंबीर परतवल्यावर बघू शकता अगदी पूर्ण चिंबून गेलेली आहे. तर अशा पद्धतीची होऊ द्यायची आणि गॅस बंद करून ठेवायचा आणि नंतर ही थंड झाल्यावर आपोआपच कडक होते. आणि तिसरी पद्धत म्हणजे इथे मी मायक्रो ओव्हनमध्ये खाली या काचेच्या ग्लासवरच आपल्याला ही पूर्ण कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. ओव्हनचं झाकण लावून आपल्याला हे चार मिनिटासाठी टाईम सेट करून ठेवायचा आहे. तर इथं मी चार किंवा साडेचार मिनटं टाईम सेट करून ठेवलेला आहे. तर ही आपली मस्त अशी लवकर कोथिंबीर सुकवल्या जाते किंवा मस्त अशी वाळवल्या जाते. तर बघू शकता आपले हे चार मिनटं पूर्ण झालेले आहे आणि कोथिंबीर पण अशी मस्त वाळवल्या गेलेली आहे आणि कुरकुरीत झालेली आहे. अगदी ही चार मिनटात झटपट होणारी सर्वात सोपी पद्धत आहे. तुमच्याकडे ओव्हन असेल तर तुम्ही त्यामध्ये करू शकता, नसेल तर अशा पद्धतीने वाळवून पण घेऊ शकता. तर आता ही आपली वाळवलेली ही पण मस्त अशी कोथिंबीर कुरकुरीत झालेली आहे. तर मी ही दोन दिवस मस्त अशी सावलीमध्येच वाळवून घेतलेली आहे, त्यामुळे याचा रंगही हिरवागार आहे, तर कुठेही अशी भुरकी झालेली नाही. तर ही आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि इथं मायक्रोओव्हनमध्ये आपण वाळवलेली ती पण मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. याचा पण रंग तसाच राहिलेला आहे, भुरका झाला नाही किंवा कलर बदलला नाही. तर बघू शकता तुम्ही ही पण मस्त आपली कोथिंबीर तयार झालेली आहे. आणि तिसरी आपली कढईमध्ये मी भाजून घेतली होती, तर ती पण आपली ही मस्त कुरकुरीत झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही ही कोथिंबीर वाळवून घेऊ शकता आणि वर्षभर किंवा उन्हाळ्यामध्ये उन्हाळाभर तुम्ही ही भाजीमध्ये टाकून वापरू शकता. तर अशा पद्धतीची कोथिंबीर वाळवून घेऊ शकता आणि ही एखाद्या बॉटलमध्ये ठेवून द्यायची आणि याचा रंगही बदलत नाही, जशीच्या तशी राहते. तर अशाच पद्धतीने तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.